चला पोरींनो, आरती नाही करायची का गुलाबाईची? चला का ग? गंगा, जमुना, सरस्वती, कावेरी, भगीरथी, शरयू, नर्मदा, गोदा. चला, आरती केली? हां, चला आता. शुद्ध पौर्णिमा शुभ दिन हा, शुभ दिन हा, भाद्रपदाचा हा महिना. अर्जन पूजन करू आम्ही, करू आम्ही, गाणे प्रेमाने म्हणती, गाणे म्हणून प्रसाद घेऊन जाते आपुल्या घरोघरी, घरोघरी. आनंदाची वाट बरी. पंढरपूर प्रदेश, सीतेचा बंगला, हलवा ग सयांनो, हलवा ग बयांनो, माझ्या परशुरामाला, मी जाते कामाला, माझे काम संपले, खाऊ आणते. आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, कितवा दिवस, आज आमच्या गुलाबाईचा सहावा दिवस, सहावा दिवस. सहाव्या दिवशी बाळाला टोपी मोत्यान गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे, बाळ लेकरू राजाचं राजाचं, सरस्वती गणपतीची गणपतीची, सीतामाई रामाची रामाची, राधिका कृष्णाची कृष्णाची, आणि आमची गुलाबाई गुलोजीची. गुलाबाई गुलाबाई खाऊच काय, खाऊच काय, जिंकला नाही तर देऊच काय, देऊच काय. ओळखा काय खाऊ आहे? पेढे आणले बरं. धन्यवाद.